पैठण तालुक्यातील ब्रह्मगव्हाण योजनेत सरकारनं 70 कोटीचा निधी द्यावा या मागणीसाठी जायकवाडी पाणी नियोजन संघर्ष समितीच्या वतीने क्रांती चौक येथे सोमवारी आंदोलन करण्यात आलं. जायकवाडी पाणी नियोजन व हक्क संघर्ष समितीच्या वतीने सोमवारी क्रांती चौक येथे पैठण तालुक्यातील ब्रह्मगव्हाण उपसा योजनेत 70 कोटीचा निधी द्यावा यासाठी आंदोलन करण्यात आलं. पैठण तालुक्यातील जायकवाडी धरणालगत दुष्काळी गावांना पाणी पुरवठा योजना निधी अभावी अपूर्ण आहे. ती पूर्ण झाल्यास येथील पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. त्यामुळे शासनानं निधी द्यावा अशी मागणी यावेळी जायकवाडी पाणी नियोजन व हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष जयश्री सूर्यवंशी यांनी केली.
मराठवाड्याच्या विकासासाठी पैठण तालुक्यातील सोनं पिकवणाऱ्या जमिनी 40 वर्षापूर्वी जायकवाडी धरणासाठी दिल्या, पण ज्या जायकवाडी धरणाच्या क्षेत्राखालील और पैठणच्या शेतकऱ्याने आपला त्याग केला तो शेतकरी गेल्या 40 वर्षापासून पाण्यापासून वंचित आहे आणि या भागातील 22 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि आमच्या भागातील दुष्काळी पट्ट्यामध्ये जी अर्धवट बंद पडलेली ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजना जी आहे ती तातडीने तिला पैसे देऊन सुरू करण्यात यावी या प्रकारच्या मागणीसाठी आम्ही 15 दिवसापूर्वी मोठं आंदोलन केलं. सरकारने त्याची अद्याप दखल घेतलेली नाही आहे. म्हणून आज आम्ही ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने सरकार आले त्या छत्रपती शिवाजी महाराजांना साकडं घालत आहोत. या शेतकऱ्यांना पैसे द्या, या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवा, या शेतकऱ्याची कर्जमुक्ती करा, या शेतकऱ्यांना पाणी द्या, महिलांच्या डोक्यावरचा हंडा काढा, या प्रकारची मागणी करण्यासाठी आज आम्ही छत्रपतींना साकडं घातलेला आहे आणि हे साकडं या सरकारपर्यंत जाईल या प्रकारची इच्छाशक्ती आम्हाला आहे आणि हे सरकार याची दखल घेईल याची आम्हाला खात्री आहे.